श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीची रात्र ही कोजागिरी पौर्णिमेची रात्र आहे. संपूर्ण वर्षातली ही मोठी पौर्णिमा मानली जाते. या रात्री चंद्र सोळा कलांनी फुललेला असतो. या दिवशी चंद्राची तसेच देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. आपल्या आयुष्यात शीतलता आणि संपन्नता यावी म्हणून प्रार्थना केली जाते. कोजागिरीची रात्र इतर रात्रीच्या तुलनेत अतिशय महत्त्वाची असते. या रात्री केलेली पूजा फळते आणि तुमचे दुःख दारिद्र्य संपुष्टात येऊन तुम्हाला संपन्नता प्राप्त होते. कारण या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवरती अवतीर्ण होऊन घराघरामध्ये डोकावते आणि कोण जागे आहे हे पाहते. ही जागृती कामाप्रती, कर्तव्याप्रती, सजगतेप्रती आहे का ते पाहते. न झोपणे म्हणजे जागे असणे असे नाही, तर सावध असणे म्हणजे जागृत असणे. अशी जागरूकता लक्ष्मी मातेला अभिप्रेत असते, म्हणून ते को जागृती असे पाहते. आणि जो कष्टाळू, प्रामाणिक, सावध आणि देव, देश, धर्माप्रती जागरूक आहे त्याला भरभरून वरदान देते, संपन्न करते. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ज्योतिषशास्त्रातील काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या मातीमध्ये ही एक मौल्यवान वस्तू आपल्याला दाबायची आहे. असं केल्याने चहूबाजूने पैसा येऊ लागेल, धनप्राप्ती होईल. कर्जाचा डोंगर झालेला असेल तर कर्जमुक्ती देखील तुम्हाला या उपायामुळे मिळू शकते. असा हा प्रभावी उपाय कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, तुळशीच्या मातीमध्ये अशी कोणती वस्तू दाबायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा येते. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील पौर्णिमा ही सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदयतिथीनुसार सात ऑक्टोबर जरी रोजी जरी कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यात येणार असेल तरी आपल्याला जागरण मात्र सहा ऑक्टोबरच्या रात्री करायचं आहे आणि सहा ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजता आपल्याला लक्ष्मी, कुबेरी, चंद्र, इंद्राची पूजा देखील करायची आहे. ही पूजा कशी करायची यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती मी शेअर केलेला आहे, तुम्ही तो नक्की बघू शकता. आणि आज जो व्हिडिओमध्ये मी उपाय शेअर करणार आहे तो तुम्हाला सहा ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजता मध्यरात्री करायचा आहे आणि तुळशीच्या मातीमध्ये जी वस्तू दाबायची आहे ती तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ त्रेचाळीसच्या आधी तुम्हाला ती वस्तू तुळशीच्या मातीमध्ये दाबायची आहे.
तर पहा, नवरात्र आपण मोठ्या उत्साहात साजरी केलेली आहे. नवव्या दिवशीपर्यंत देवीने महिषासुराचा वध हा केलेला असतो आणि हा दिवस साजरा करण्यासाठी आपण दशमीच्या दिवशी विजय साजरा करतो. हा दिवस दसरा म्हणून ओळखला जातो. यानंतर देवी काही दिवसांसाठी विश्रांती घेते, म्हणजेच ती झोपते. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी देवीची विश्रांती पूर्ण होते, ती झोपेतून उठते. या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. आणि या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. तसेच या दिवशी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची देखील पूजा केली जाते व मसाला दुधाचे सेवन केले जाते. पहा, देवी लक्ष्मी जी आहे ती या दिवशी पृथ्वीवरती भ्रमण करत असते, त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी तिची कृपा आपल्या घरावरती राहावी म्हणून काही उपाय देखील केले जातात. जर घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, जसं की तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नसेल, या ना त्या कारणाने तो खर्च होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये आजारपण वाढलेली आहे, घरामध्ये असलेल्या व्यक्ती वारंवार आजारी पडतात, एखादी व्यक्ती आजारपणातून बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि तुमच्या घरामध्ये जोही पैसा येतो तो या आजारपणामध्ये निघून जातो. मग महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण राहते आणि महिना अखेरीस मग तुम्हाला तुमचा खर्च भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून पैसे उधार उसनवारीवर किंवा कर्जाच्या स्वरूपात घ्यावे लागतात आणि मग कर्जाचा डोंगर वाढत जातो, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही केल्यास सापडत नाही. म्हणूनच काही विशिष्ट तिथींवरती आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी उपाय करावेत. आणि पौर्णिमेच्या दिवशी तुळशी संबंधित उपाय केल्याने भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात, कारण तुळशीला हरिप्रिया असं देखील म्हणतात आणि तुळस ही देवी लक्ष्मीचं एक स्वरूप आहे, म्हणून तुळशी संबंधित हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुळशीचे अनेक उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितलेले आहेत. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्यामुळे तुळशीची नियमित पूजा आपण करतो, तिला पाणी घालतो आणि तुळशी विवाह करणे हे देखील लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्याचे काही महत्त्वाचे उपाय आहेत. या उपायामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, आर्थिक संकट दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. आणि म्हणूनच आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुळशी संबंधित हा उपाय करायचा आहे, कारण कोजागिरी पौर्णिमा ही महालक्ष्मीची जन्मतिथी आहे. याच दिवशी ती समुद्र मंथनातून उत्पन्न झाली होती. सोबतच चौदा रत्न देखील याच दिवशी बाहेर पडले होते. त्यामुळे या दिवशी जो कोणी तुळशी संबंधित उपाय करेल किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी जेही उपाय करेल त्या उपायाचा त्यांना लाभ होतो आणि घरातील आर्थिक समस्या दूर होतात, घराची भरभराट होते, धनप्राप्ती होते. तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. जर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल आणि श्रीहरी विष्णूंचा आशीर्वादही मिळवायचा असेल तर आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो सहा ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजता, म्हणजे दुसरा दिवस सात ऑक्टोबर सुरू होतो, पण आपण रात्री बारापर्यंत जागरण करत असतो आणि चंद्रोदयानंतर मग आपण झोपी जातो. तर रात्री बारा वाजता आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एक दिवा तयार करायचा आहे. हा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादी मातीची पंथी असेल तर तो देखील घेऊ शकता किंवा तुम्ही कणकेचा दिवा तयार करायचा आहे, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा मानला जातो.
तर त्यासाठी थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, मीठ घालायचं नाही. ती कणिक थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायची. याचा एक दिवा तयार करायचा. अर्थातच ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, म्हणूनच यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप वापरलं तरी चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची, त्यामध्ये दोन वातींची एक वात करून घालायची आहे. वातीचं टोक जे आहे ते कुंकवाने लाल करायचं किंवा हळद लावून तुम्ही पिवळं देखील करू शकता, कारण पांढरी वात जी आहे ती कधीही प्रज्वलित करू नये. त्यानंतर बघा, या दिव दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही पिंपळाचं पान घेऊ शकता किंवा तुम्ही एखादी छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्यावरती थोडंसं कुंकू ओलं करून त्याने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिकच्या मधोमध चार बिंदू द्यायचे आहेत आणि साईडला दोन उभ्या रेषा काढायच्या, कारण स्वस्तिक हे शुभचिन्ह श्रीहरी श्री विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. आणि हे शुभचिन्ह काढल्यानंतर त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. अक्षदा म्हणजेच पांढरे तांदूळ जे अखंड असावेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं, कारण तांदूळ कधीही पांढरे ठेवू नयेत. त्यावरती आपण जो दिवा तयार केलेला आहे तो दिवा ठेवायचा आहे. तो दिवा देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याचं हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप ओवाळून पूजन करायचं, एखादं फूल अर्पण करायचं आणि या दिव्यामध्ये रात्री बारा वाजता आपल्याला लक्ष्मीला प्रिय असलेली ही एक वस्तू टाकायची आहे. आता ही वस्तू जी आहे ती तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी खरेदी करून आणायची आहे आणि ती वस्तू म्हणजे कवड्या. कवड्या ज्या आहेत त्या देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. पाच सात या संख्येने तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कवड्या या खरेदी करून आणायच्या आहेत. आता कवड्या जर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही आधीच आणून ठेवलेल्या असतील तर तुम्ही एखादी कवडी जी आहे ती पिवळ्या रंगाची विकत आणायची आहे आणि जर तुम्ही मागच्या वर्षी हा उपाय केलेला होता तर तीच कवडी तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. तर अशी एक पिवळी कवडी जी आहे ती तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि हा दिवा घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचा आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर ना तुळशीसमोर हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तुळशीला नमस्कार करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तिथे बसून म्हणजे एक आसन टाकून तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. जर तुळस तुमच्या अंगणात असेल तर तुम्ही मध्ये घरात बसून देवघरासमोर बसून कनकधारा स्तोत्राचं पठण केलं तरीही चालेल किंवा तुमच्या बाल्कनीत जर तुळस ठेवलेली असेल तर तिथे बसून तुम्ही सेवा करू शकता. बघा, या दिवशी आपण लक्ष्मी, इंद्रचंद्र, कुबेर यांचं पूजन करणार आहोत. सत्यनारायणाची सेवा देखील याच दिवशी आपल्याला करायची आहे. तर जिथे कुठे तुम्ही ही सेवा केलेली असेल तिथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर तो दिवा तुळशीसमोर ठेवायचा आहे. तुळशीसमोर रात्रभर हा दिवा ठेवायचा. जोपर्यंत यामध्ये तूप आहे तोपर्यंत दिवा जळत राहील, तो त्यानंतर तो शांत होईल. दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी ही असणार आहे. तर त्याआधीच आपल्याला सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की उठल्यानंतर आपल्याला तो दिवा तिथून उचलायचा आहे. उचलल्यानंतर ना त्या दिव्यामध्ये असलेली जी कवडी आहे ती कवडी आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये दाबायची आहे. पण दाबण्याआधी त्या कवडीवरती आपल्याला एक सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. तुळशीला सर्वप्रथम जल अर्पण करायचं, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि मनोभावे तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत ही जी कवडी आहे ती तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये मधोमध दाबायची आहे.
कवडी जी आहे ती देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. असा हा उपाय केल्याने जीवनातील सर्व आर्थिक समस्या दूर होतात, धनप्राप्ती होते, तुमच्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळायला लागते. आता हा जो कणकेचा दिवा आपण घेतला होता त्याचं काय करायचं, तर तो कणकेचा दिवा तुम्ही तुमच्या घराच्या आसपास एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे येणारे किडे कीटक मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन घेतील. आणि जर तुम्ही मातीचा दिवा वापरलेला असेल तर तो दिवा तुम्ही पुढे कोणत्याही उपायासाठी वापरू शकता. पण कणकेचा दिवा जो आहे तो आपण एकदाच उपायांसाठी वापरत असतो. प्रत्येक वेळी आपण कणकेचा दिवा जो आहे तो नवीन तयार करायचा असतो. पण कणकेचा दिवा तयार केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, कारण तिला हा दिवा अतिशय प्रिय आहे. आता असा हा उपाय केल्याने तुम्हाला ती जी कवडी आहे ती वर्षभर तुमच्या तुळशीच्या मातीमध्येच ठेवायची, ती काढायची नाही. आणि जर पुढच्या वर्षी तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर नवीन कवडी जी आहे ती तुम्हाला परत उपायासाठी वापरायची. आणि अशाच प्रकारे पुढच्या वर्षी तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये ती कवडी जी आहे ती दाबायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केल्यानंतर ती कवडी असेल किंवा कोणताही उपाय असेल, एकदा आपण तुळशीच्या मातीमध्ये दाबल्यानंतर त्याला बाहेर काढून बघायचं नाही, कारण आपण ती सेवा मनोभावे श्रद्धेने केलेली आहे, त्यामुळे पुन्हा ती उकरून काढून त्यावरती सेवा करायची का तर असं आपल्याला करायचं नाही. पु परत पुढच्या वर्षी तुम्हाला नवीन कवडी आणायची आहे. नवीन कवडी घेऊन अशाच प्रकारे दिवा तयार करून त्या दिव्यामध्ये कवडी टाकायची, रात्रभर ठेवायची, दुसऱ्या दिवशी ती तुळशीच्या मातीमध्ये दाबायची. हा उपाय तुम्ही प्रत्येक वर्षी करू शकता, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे इंद्रचंद्र कुबेर पूजन करायचं आहे ते देखील अतिशय महत्त्वाचं आहे. या सेवेने साक्षात महालक्ष्मीसह नारायणाचे देखील आपल्या कुटुंबाला आशीर्वाद लाभतात आणि आपल्या घना घरामध्ये धनधान्य सुखसमृद्धी कशाचीही कमतरता राहत नाही. कारण देवी लक्ष्मी ही दिवाळीच्या अमावस्येपर्यंत पृथ्वीवरती भ भ्रमण करते, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि कोजागिरीच्या दिवशी जागरण करून आपल्याला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. तर चला, अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.